नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Shaurya करिअर academy Nashik मध्ये आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत. विद्यार्थी मित्रांनो, गेल्या अनेक वर्षापासून शौर्य अकॅडमीने आजपर्यंत हजारो विद्यार्थ्यांना हक्काची, मानासन्मानाची आणि प्रतिष्ठेची भाकरी दिलेली आहे. इथून पुढे देखील हजारो विद्यार्थी घडवणं हा आपला उद्देश असून त्यासाठी आपण 10 मार्च 2025 पासून हा ऑनलाईन प्लॅटफॉर्म आपण सुरू करत आहोत. अनेक विद्यार्थ्यांच्या आग्रहास्तव आपण हे निश्चित केलेलं आहे की विद्यार्थ्यांना पोलीस भरती, त्याचबरोबर वनरक्षक, सरळ सेवा इत्यादी ज्या काही स्पर्धा परीक्षा आहेत, या स्पर्धा परीक्षेमध्ये माउंट एव्हरेस्ट एशियाचं शिखर गाठण्यासाठी 100% तुम्हाला तो फायदा होणार आहे आणि म्हणून आपण हा कोर्स सुरू करत आहोत. याचा जर विचार वगैरे केला तर मित्रांनो, इथं तुम्हाला कल्पना आहे की आजपर्यंत ऑफलाईन बॅच सुरू असताना मग वेळोवेळी सराव टेस्ट वगैरे असतील, त्याचबरोबर प्रश्नांचं अनालिसिस असेल, हे सर्व करत असताना इंस्टाग्राम चॅनेलचे आपले 1 लाख फॉलोअर्स पूर्ण झालेले आहे आणि त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मागणीस्तव आपण ही ऑनलाईन बॅच 10 मार्च 2025 पासून सुरू करत आहे. तर या बॅचमध्ये मग तुमचे सर्वच विषय असतील. मी स्वतः आहे प्राध्यापक गणपत उघडे. गेल्या 32 वर्षापासून मराठी व्याकरण, UPSC, MPSC, police भरती, सरळ सेवा या सर्व बॅचला शिकवत असतो. त्याचबरोबर माझ्यासारखेच गणिताचे, त्याचबरोबर बुद्धिमत्तेचे, तर त्याचनंतर GSचे अनुभवी असे फॅकल्टी वगैरे आहे आणि हे सर्वजण आपापल्या परीने तुम्हाला जास्तीत जास्त जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीने शिकून तुम्हाला निश्चितपणे यशाचं शिखर गाठण्यासाठी मदत होणार आहे. आता मी स्वतः तुम्हाला मराठी व्याकरण शिकवणार आहे. या मराठी व्याकरणाचा विचार करत असताना मित्रांनो, तुम्हाला कल्पना आहे पोलीस भरतीमध्ये 25 प्रश्न 25 गुणांसाठी असतात. 25 प्रश्न 25 गुण. हे पहा, इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे की ही जी काही पोलीस भरती आहे, या पोलीस भरतीचा विचार जर केला, पोलीस भरतीमध्ये तुम्हाला कल्पना आहे मराठी व्याकरण, मराठी व्याकरण. या मराठी व्याकरणाच्या संदर्भात विचार करत असताना तुमचे आहे 25 प्रश्न 25 गुणांसाठी आहे. 25 प्रश्न 25 गुणांसाठी. आता 25 प्रश्न 25 गुणांसाठी आहे, परंतु आजपर्यंत विद्यार्थ्यांनी अगदी 25 पैकी 25 मार्क मिळवलेले आहेत. किंबहुना सर्वसामान्य विद्यार्थ्याला देखील समजेल अशा साध्या सोप्या सरळ भाषेमध्ये मी तुम्हाला मराठी ग्रामर शिकवणार आहे. मग याच्यामध्ये सर्वात पहिल्यांदा तुम्ही तुमच्या मनातील भीती दूर करायची आहे. आता भीती दूर करायची म्हणजे काय, तर एकंदरीत विद्यार्थ्यांनी काय केलेलं असतं मनामध्ये, म्हणजे मराठी भाषा किंवा मराठी व्याकरण फार अवघड असतं, मी पास होईल का, किंवा त्या ठिकाणी अनेक अनेक शंका वगैरे असतात. तर प्रथमतः तुम्ही काय करा की मनातील जी काही भीती आहे ती भीती दूर करा. किंबहुना सबबीचे जे काही दोर आहे ते सबबीचे दोर कापून टाका. मित्रांनो, एकंदरीतच तुम्ही आज जर विचार केला तर एका बाजूला इमारतीची उंची वाढली, दुसऱ्या बाजूला मात्र माणसातील माणुसकी कमी झाली, रस्ते रुंद झाले, दृष्टी मात्र अरुंद झाली, सुख सोयी पुष्कळ आहेत, वेळ मात्र दुर्मिळ झाला, माहितीचे डोंगर साचले, नेमकेपणाचे झरे आटले, तुम्ही आम्ही बोलतो फार, प्रेम मात्र क्वचित असतं आणि तिरस्कार मात्र सहज असतो. आजूबाजूची हवा शुद्ध करण्यासाठी तुम्ही आम्ही जीवाचा आटापिटा करतोय, पण त्यात जीव गुदमरतोय त्याचं काय? आणि म्हणून जीवाचं गुदमरणं बाजूला होण्यासाठी तुम्हाला हक्काची, मानासन्मानाची आणि प्रतिष्ठेची भाकरी मिळवण्यासाठी मित्रांनो ही खरी संधी आलेली आहे. मग या संधीचा विचार करत असताना मी तुम्हाला इथं सांगतोय की मराठी व्याकरणामध्ये हे जे काही 25 प्रश्न 25 गुणांसाठी आहे, तर याच्यामध्ये तीनच प्रकार आहे. तीन प्रकारामध्ये पहिला जो काही प्रकार आहे त्याला म्हटलं जातं वर्णविचार. काय आहे? वर्णविचार. या वर्णविचारावर आधारित किती प्रश्न आहे रे? 4 प्रश्न असतील. 4 प्रश्न. 4 प्रश्न किती गुणांसाठी आहेत? 4 गुणांसाठी आहे. 4 प्रश्न किती गुणांसाठी आहे? 4 गुणांसाठी आहे. त्यानंतर दुसरा जो काही प्रकार वगैरे आहे त्या दुसऱ्या प्रकाराचा विचार करत असताना वर्णविचारावरती आधारित, वर्णविचारामध्ये तुम्हाला माहिती आहे काय, स्वर, स्वरादी, व्यंजने, त्यांची उच्चारस्थाने, ह्या सगळ्या भागाचा आपल्याला अभ्यास करायचा आहे. त्यानंतर दुसरा जो काही प्रकार आहे त्या दुसऱ्या प्रकाराचा विचार करत असताना तो आहे शब्द विचार. काय आहे? शब्द विचार. शब्द विचाराचा विचार करत असताना तिथं किती प्रश्न असतील रे? 8 प्रश्न असतील. 8 प्रश्न किती गुणांसाठी असतील? 8 गुणांसाठी असतील. 8 प्रश्न 8 गुणांसाठी असतील. मग त्या शब्द विचारामध्ये मग शब्दांचे प्रकार, विकारी जाती, अविकारी जाती, त्याचबरोबर मग त्याच्यामध्ये असेल समानार्थी शब्द, विरुद्धार्थी शब्द, अलंकारिक शब्द, सारख्याच उच्चाराचे परंतु भिन्न अर्थाचे शब्द, शुद्ध शब्द, अशुद्ध शब्द, पारिभाषिक शब्द, अशा पद्धतीने तो शब्द विचार आहे. आणि त्या शब्द विचारावर आधारित तिसरा जो काही प्रकार आहे त्याला म्हटलं जातं वाक्य विचार. काय आहे तो? वाक्य विचार. आता वाक्य विचाराचा विचार करत असताना वाक्य विचारामध्ये तुमचे किती प्रश्न असतील? 13 प्रश्न असतील. किती गुणांसाठी असतील रे? ते 13 गुणांसाठी असतील. किती गुणांसाठी असतील? 13 गुणांसाठी. आता 13 गुणांसाठी म्हटल्यानंतर 8 आणि 4 12, 12 आणि 13 किती झाले? हे 25 प्रश्न झाले. मग किती गुणांसाठी हे? 25 गुणांसाठी. मग आता पक्क लक्षात ठेवा की मराठी व्याकरणामध्ये तीनच भाग आहेत. एक आहे वर्णविचार, दुसरा आहे शब्दविचार आणि तिसरा आहे वाक्यविचार. मग याच्यामधील जे काही वेगवेगळ्या प्रकारचे घटक आहे त्या घटकाचा आपण इथंभूत संपूर्ण अभ्यास करणार आहोत. मग तो अभ्यास करत असताना इथं तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे ते म्हणजे की याचा विचार करत असताना आपल्याला या ठिकाणी लक्षात घ्यायचं आहे की मराठी व्याकरणामध्ये मग वर्णविचाराचा विचार केल्यानंतर मग त्याच्यामध्ये आपल्याला पाहायचंय काय, नामाचा लिंग विचार, नामाचा वचन विचार, त्याचबरोबर भाषेची विरामचिन्ह असतील, संधी असते, समास, प्रयोग, त्याचबरोबर अलंकार, त्यानंतर त्याच्या पुढे काळ. तर हे जे काही ग्रामर वगैरे आहे, हे जे काही व्याकरण आहे, या संपूर्ण व्याकरणाचा आपण इत्थंभूत अभ्यास करणार आहोत. परंतु या ठिकाणी ज्यावेळेस आपली ऑनलाईन बॅच प्रत्यक्षात सुरू वगैरे होईल त्यावेळेस संपूर्ण इत्थंभूत अगदी मराठी भाषेच्या उगमापासून तर शुद्ध लेखनाच्या नियमापर्यंत सर्व घटक आणि उपघटक एकदम साध्या सोप्या सरळ पद्धतीने तुम्हाला शिकवले जातील. आणि म्हणून Shourya academy career academy Nashik या यूट्यूब चॅनलला जास्तीत जास्त लोकांनी सबस्क्राईब करा. त्याचबरोबर जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी ऑनलाईन ऑफलाईन बॅचमध्ये सहभागी व्हावं अशी सर्वांना विनंती. तुम्ही या ठिकाणी जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी यावं अशी आमची अपेक्षा आहे. धन्यवाद.